या चार राशीचे पती ठरतात सर्वोत्कृष्ट पती. स्त्रियांना कोणीतरी विश्वासार्ह, निष्ठावान, प्रेमळ आणि वचनबद्ध जोडीदार हवा आहे आणि पुरुषांनाही तसाच जोडीदार हवा असतो. पण काही लोकांमध्ये प्रत्यक्षात अशा शक्ती असतात ज्या त्यांना नात्यातील एक आदर्श जोडीदार बनवतात. आज आम्ही त्या चार राशींबद्दल सांगणार आहोत जे सर्वोत्तम पती बनतात. 1. वृषभ. सर्वात विश्वासार्ह, प्रामाणिक आणि प्रेमळ. वृषभ राशीच्या पुरुषांना त्यांच्या पत्नीला आनंदी कसे ठेवायचे आणि तिच्यावर प्रेम कसे करावे हे माहीत आहे. ते नेहमी त्यांच्या संबंधांमध्ये स्थिरता शोधत असतात आणि हेच त्यांना सर्वात जास्त प्रेरणा देते. तो तुम्हाला जवळ ठेवेल आणि तुमच्याकडे जे काही असेल ते त्यावर प्रेम करता येईल. 2. सिंह. सिंह राशीचे पुरुष पत्नीप्रती एकनिष्ठ असतात आणि त्यांना समजूतदारपणाची तीव्र भावना असते. त्याला आपल्या जोडीदाराची स्तुती करणे, काळजी घेणे आणि त्यांच्यावर खूप प्रेम करणे आवडते. सिंह राशीचे पुरुष त्यांच्या पत्नीला अनेक भेटवस्तू देऊन, त्यांना खरेदीसाठी बाहेर घेऊन किंवा एकत्र सहलीचे नियोजन करून त्यांचे लाड पूर्ण करतात. ते देखील खूप सपोर्ट करणारे असतात. 3. कर्क. कर्क राशीचे पुरुष आपल्या प्रेमासोबत वेळ घालवणे आणि ते आश्चर्यकारकपणे प्रेम करतात. त्यांच्या आत दडलेल्या खोल भावनांसह ते भावनिक आहेत. ते त्यांच्या जोडीदाराकडे आपुलकीने, प्रेमाने पाहतात आणि त्यांच्यासोबत दर्जेदार वेळ घालवायला त्यांना आवडतात. ते दयाळू आहेत आणि त्यांच्या जोडीदाराला आनंदी करण्यासाठी काहीही करतील. 4. मीन. मीन राशीच्या लोकांना स्वतः आनंदी राहणे आणि इतरांना आनंदी ठेवणे आवडते. तो आपल्या पत्नीला आनंदी आणि प्रेम करण्यासाठी कुठलीही संधी सोडत नाही. ते याची खात्री करेल की सामर्थ्य आणि समर्थनाचा आधारस्तंभ म्हणून ते खरोखरच त्यांच्यासाठी प्रत्येक वेळी आणि सर्व परिस्थितीत उपस्थित राहतील. त्यांना त्यांच्या जोडीदारासाठी आणि प्रियजनांसाठी रडण्यासाठी खांदा बनायला आवडते. टीप: या लेखात देण्यात आलेली माहिती, सूचना आणि मान्यता ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा.